सर्वांना नमस्कार. चांद मातला या स्टोरीचे 16 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता दौलतनं मास्तरांचा काटा काढून मालनला सांगितलं की आता चंद्राला मी रात्री गाठणार म्हणजे गाठणार आणि माझं कोणीच काही घंटा वाकडं करू शकत नाही. तशी मालन खूप घाबरली आणि चंद्राच्या काळजीने कासावीस झाली आणि डोळ्यात तेल घालून ती चंद्राची राखण करत बसली. आता एके रात्री अख्खा गाव झोपला होता. कुत्रीसुद्धा झोपली होती आणि कस्तुरीसुद्धा खुडा घालून तिच्या नेहमीच्या ठिकाणी पडली होती आणि रातकिडे मात्र खूप ओरडत होते. चंद्रा झोपली होती आणि अचानक तिचे डोळे उघडले ते कसल्या तरी आवाजानं. तिला घराच्या मागं कसला तरी आवाज आला. तशी ती तिचा राखणदार असलेला विळा हातात घेऊन उठली आणि बाहेर गेली आणि त्या अंधारात इकडे तिकडे पाहिलं तर कोणच नव्हतं. मग ती पुन्हा येऊन दरवाजा लावून झोपली. तसा पुन्हा आवाज आला आणि कोणीतरी दबक्या पावलानं तिच्या घराच्या मागे चालत होतं आणि तिनं त्याच्या गचांडीला घट्ट पकडलं आणि रागात म्हणाली, कोण आहे? तर तो काही बोलत नव्हता. चंद्रा म्हणाली, आता बोलतो की तुझं नरडं सोडवू. तसा तो घाबरून म्हणाला, नको नको, अगं मी आहे. आणि तिनं त्याचा आवाज ओळखला तर तो सुभण्या होता. आणि ती त्याला म्हणाली, सुभण्या कुत्र्या तू आहे होय? बरं झालं सापडला. कुठं उलटला होता इतके दिवस? आणि तू रोज रात्री येतो का आणि दिवसा लपून बसतो का? आणि सुभण्या म्हणाला, हो. आणि चंद्रा म्हणाली, मग बोल, कुणाला घाबरून लपतोस? आणि त्या दिवशी कस्तुरीसोबत ते नीच काम तूच केलंस ना? नाही म्हणू नकोस, कारण माझ्याजवळ तुझा रुमाल आहे. आणि सुभान म्हणाला, अगं काय बोलते तू हे? मी असं का करू? मी असं करीन का तरी? चंद्रा म्हणाली, खोटं बोलू नकोस सुभण्या. अरे तिचं वय बघ, तुझं वय बघ. तो म्हणाला, नाही ग चंद्रा, तुझी शपथ, मी असं काही नाही केलं. ती म्हणाली, मग त्या दिवसापासून तू कुठे गायब होता आणि असला रुमाल तुझ्याकडं कसा? आणि तो म्हणाला, मला धाकल्या मालकांनी एक जोखमीचं काम दिलं आहे, त्यासाठीच मी लपून राहतो. आणि रुमाल म्हणशील तर धाकल्या मालकांनी असेच रुमाल आम्हा सगळ्या पोरांना दिलेत आणि मी हे खरं बोलतोय, आईची शपथ. आणि चंद्रा बुचकळ्यात पडली. मग नक्की कोण असेल तो हे तिला कळेना. मग असेच दिवसामागून दिवस जात होते. शशीचा पोलीस कसून शोध घेत होते आणि तो सापडत नव्हता, कारण तो पुन्हा सापडण्यासाठी पळून आलाच नव्हता. आणि इकडे मुंबईमध्ये हुशार, तरुण, तडफदार, डॅशिंग आणि रुबाबदार दिसणारा शशी खूप आवडला रवी शेठला आणि त्यांच्या बायकोला.
तो त्यांच्यासोबत कायम त्यांचा उजवा हात म्हणून फिरायचा आणि शशी असताना रविशेठला बाकी कोणाची गरज नव्हती. रविशेठचं शस्त्र विकण्याचा धंदा होता. आता तो हळूहळू त्यांच्या धंद्याचं टेक्निक शिकून घेत होता. त्या दोघांनीही विचार केला की शशीलाच आपला वारस ठरवायचा. आणि एक दिवशी डायनिंग टेबलवर असताना रविशेठ त्याला म्हणाले, शशी बेटा, आपण तुझं नामकरण करूया, तुझं बारसं घालूया. शशीला काहीच कळलं नाही आणि तो म्हणाला, म्हणजे बाबा तुम्हाला काय म्हणायचं आहे? आणि रविशेठची बायको म्हणाली, म्हणजे आम्हाला तू आमचा मुलगा म्हणून हवा आहेस. मला तुझ्यामध्ये माझा मुलगा दिसतो, माझा अजित दिसतो. मी यांना म्हटलं की तुला दत्तक घेऊया आणि तेही तयार आहेत, पण तुझी काही हरकत नाही ना? आणि शशीला तर आता काय बोलावं तेच कळेना. तो म्हणाला, पण बाबा मी तुमचाच मुलगा आहे, आणखीन हे सगळं करण्याची काय गरज आहे? आणि रविशेठ म्हणाले, तू याच नावानं वावरणं धोक्याचं सुद्धा आहे. मी तुला माझं नाव घे असंही म्हणणार नाही, पण तुझी इच्छा असेल तर सांग, आपण नाव चेंज करू. शशी आता पटकन उठला आणि त्या दोघांच्या पायात बसला आणि रडायला लागला आणि काय बोलावं हे त्याला कळेना. देवानं त्याचे सख्खे आईबाप हिरावून घेतले, पण कितीतरी जास्त पटीनं त्याच्यावर प्रेम करणारे आईबाप त्याला मिळाले, अशीच भावना त्याच्या मनात होती. माने त्याला उठवला आणि मिठीत घेतला आणि म्हणाली, माझा अजित. आणि त्या दोघांनीही शशीचं नाव अजित ठेवलं. मग श्रावण महिना सुरू झाला आणि पहिल्याच सोमवारी मालन चंद्राला म्हणाली, चंद्रा उपवास कर, महादेवाला पाणी घाल या सोमवारी, पावला तर पावला. मी ब्राह्मणाकडे बघितलं आहे, तुला यंदाची वर्ष साडेसाती आहे, मग सगळं नीट होईल. आणि चंद्रा म्हणाली, आई तुझं आपलं काहीतरीच असतं बघ. तसं आईनं रागात तिच्याकडे बघितलं आणि चंद्रा म्हणाली, पण तरी पण मी करणार आहे उपवास, सांगितलं नसता तरी केला असता, कारण माझी महादेवावर भक्ती आहे. मग इकडे मानसुद्धा आज श्रावणातल्या पहिल्या दिवशी पूजा केली आणि आरती घेऊन आल्या आणि शशी मागं सरकला. मा म्हणाल्या, काय झालं बेटा, आरती घे ना. आणि तो म्हणाला, सॉरी मा, पण मी या सगळ्यांना मानत नाही. मा म्हणाल्या, अजित असं काय बोलतोस तू, अरे असं बोलू नये, तुला तर काही त्रास असेल, चिंता असेल तर ते देवापाशी मांड, तो तुझं नक्की ऐकणार. आणि शशी रागात म्हणाला, मागितली होती सगळ्यात अगोदर त्याच्याजवळच मी माझ्या आईच्या प्राणांची भीक मागितली होती, पण त्यानं माझं ऐकलं नाही आणि त्यानं काय माझं भलं केलं म्हणून मी त्याला हात जोडू.
असं म्हणून बाहेर निघून गेला. मग इकडे चंदनपूरमध्ये सरपंच दौलतला म्हणाले, काय दौलतराव, नवीन खेळणं हातात आलं की नाही, की अजून नुसतं झुरत आहे? दौलत म्हणाला, नाही आबा, साली लय माज दाखवती, नुसती फडफड करती. सरपंच म्हणाले, मग उचला की आणि टाका मळ्यात नेऊन तिचं काम करून. तुम्हाला कोणी अडवलंय? एकाच पोरीच्या मागे इतके दिवस लागलाय, हे आपल्या घराण्याला शोभत नाही दौलतराव. आतापर्यंत असल्या 100 जणी कुस्करून टाकायला हव्या होत्या. तीच खरी मर्दानगी आणि आपल्या घराण्याचा पुरुषार्थ. दौलत म्हणाला, नाही आबा, ती तिच्या मनानं आली तर लय मजा देईल बघा. खूप रसरसलेली जवानी आहे तिची, तिला कुस्करण्यात मजा येणार नाही. थोडा दम धरतो आणि मग बघतो. सरपंच म्हणाले, तुमचा दम आणि तुम्ही, आम्ही कधीच दम काढत नाही. दिवसा ज्या पाखरावर नजर पडते ते रात्री आमच्या ताटात असतं आणि आम्ही ताव मारतो. आणि जी जास्त माज करेल तिची कस्तुरी झाली म्हणूनच समजा. असं म्हणून सरपंचांनी अडकीत त्यातली सुपारी कातरली आणि दौलत म्हणाला, आबा, तुमची ही गोष्ट फार फेमस आहे बरं का. तुझी कस्तुरी करू का म्हटलं की भली भली माज करणारी पोरगी घाबरते, पण चंद्रा जरा वेगळी आहे, कस्तुरीसारखी नाही. आणि मी काय तसंच नाही बसलो, तवर आहेत की दुसऱ्या पोरी रात्री घालवायला. माझी एकही रात्र कोरी जात नाही. आणि सरपंच त्याला शाबासकी देत म्हणाले, भले शाबास, पण एक लक्षात ठेवा, किती पण पोरी अंगाखाली घ्या, पण ते लचांड वाड्यापर्यंत नाही आलं पाहिजे आणि वारस फक्त खानदानी बाईकडून पाहिजे. ही असली कुठली पण बाई चालणार नाही. आणि मग लग्न कधी करायचं म्हणता? आणि दौलत म्हणाला, आबा नाही नाही, वाड्यापर्यंत काहीच येणार नाही. आणि चंद्रासारख्या किती पण देखण्या पोरी असल्या तरी त्या फक्त पलंगाची शोभा वाढवणारी असतात. आणि आबा, आत्ताच नको लग्न, उगीच पायात बेडी. आणि मग उगचच इकडं का गेला होता आणि तिकडं कुठं गेला होता असे 1760 प्रश्न विचारतात या बायका. सरपंच म्हणाले, काय फरक पडतो लग्नानंतर? जे आधी सुरू आहे ते तसंच सुरू राहणार की. आम्ही कुठं ऐकतो तुमच्या आईचं, म्हणून तुम्ही तुमच्या बायकोचं ऐकाल. बायको फक्त घराण्याची शोभा असते, बाकी काही नाही. पण वारस हवा. शेजारच्या गावातली हिम्मतराव पाटलाची पोरगी झाक आहे, उडूया का यंदा बार. आणि हे दौलतच्या आईनं ऐकलं आणि ती घाबरत घाबरत म्हणाली, पोराला काहीही कशाला शिकवता, निदान त्याला तरी सुखाचा संसार करू द्या की. आणि सरपंच म्हणाले, जास्त शहाणपणा करू नका, उचला हे सगळं आणि ठेवा तिकडं. आणि आमचा संसार सुखाचा नाही असं म्हणायचं आहे का? 3 पोरी आणि एक राजबिंडा मुलगा दिला की तुम्हाला, तरी पण अजून मन भरलं नाही होय तुमचं. आणि म्हणे संसार झाला नाही.
चला निघा इथनं. तशी ती मान खाली घालून निघून गेली. आणि सरपंच दौलतला म्हणाले, ही अशी बायको ताब्यात ठेवायची असते. बरं आता सांगा, तो मास्तर कसा गायब झाला? आणि दौलत म्हणाला, आबा तो विषय जुना झाला, काहीतरी नवीन बोला की. आणि सरपंच हसून म्हणाले, बरं बरं, आम्ही नवीन खेळणं जे म्हणत होतो ते म्हणजे पिस्तूल. हे बघा असं असतं. असं म्हणून त्यानं एक फोटो दाखवला आणि म्हणाले, हे खिशात असलं की सगळं गाव खिशात असल्यासारखं आहे. पाटील आणि सावकार घेऊन आले, त्यांची ताकद वाढली आहे, मग आपल्याकडे पण पाहिजे. एक बार काढला की चिमणीसारखा जीव उडून जातो. दौलत म्हणाला, पण आबा ही कुठं मिळणार? सरपंच म्हणाले, त्याची फिकीर तुम्ही करू नका, ते आणून देतात, आपण फक्त पैसे तयार ठेवायचे. मग इकडं मुंबईमध्ये रवी शेठ म्हणाले, चंदनपूर जिल्हा कोल्हापूरमध्ये एक ऑर्डर द्यायला जायचं आहे. आपला नेहमीचा मुलगा आजारी पडलाय, मग त्याच्या जागी कोण जाणार? आणि शशी म्हणाला, बाबा मी जातो. रवी शेठ म्हणाले, पण अजित तुला जमेल का? पहिलीच वेळ आहे म्हणून म्हणतोय. शशी म्हणाला, बाबा काळजी करू नका, कुठलंही काम पहिल्यांदा करावंच लागतं, त्याशिवाय ते दुसऱ्यांदा होत नाही. मी जाणार. कारण कोल्हापूर हे नाव ऐकलं आणि का कुणास ठाऊक पण शशीला तिकडे जाऊ वाटलं. आणि रविशेठ त्याला एका बाजूला घेऊन म्हणाले, अजित बेटा, तिकडे तुझे वॉरंट आहे माहीत आहे ना? पोलीस तुझा शोध घेतात. आणि अरे चंदनपूर म्हणजे तुझ्या गावापासून जवळच गाव आहे ते. शशी म्हणाला, म्हणूनच बाबा मला जायचं आहे. माझ्याकडे बघून सांगा मला कोण ओळखेल का? आता शशीची दाढी वाढली होती आणि तो शशी आहे फारसं ओळखता येत नव्हतं. तो म्हणाला, कुणी नाही ओळखणार मला, डोंट वरी. मग रविशेठ आणि सरपंच यांची फोनवर हत्यारांची डील पक्की झाली आणि गावाबाहेरच्या महादेवाच्या मंदिरात भेटायचं ठरलं. आणि रविशेठने शशीच्या हातात नागाचं कडं घातलं आणि म्हणाले, ही आपल्या धंद्याची ओळख. मग शशी चार माणसं आणि मोटार घेऊन चंदनपूरकडे रवाना झाला आणि गावात शिरतात त्याचे पोस्टर दिसू लागले, पण त्याला कोणी ओळखू शकत नव्हतं. शशी मात्र ते पोस्टर बघत होता. मग गाडी चंद्राच्या घराच्या दिशेनं निघाली, पण शशीला ते आठवत नव्हतं की आपण या गावात आलो होतो कधीतरी पोलिसांपासून लपण्यासाठी. मग चंद्राच्या घरासमोर पाण्याचं डबकं साचलं होतं. ती मंदिरात जाण्यासाठी गडबड करत होती आणि नेमकं गाडीचं चाक त्याच्या खड्ड्यात गेलं आणि चंद्राच्या अंगावर चिखल उडाला आणि ती ओरडली, अरे डोळं फुटलं काय तुझं मसन्या?
सगळी साडी खराब केली. पण गाडी शशी चालवत होता आणि त्यानं मागे पण बघितलं नाही, तसाच पुढे गेला. तिची आई म्हणाली, अगं शिवी देऊ नये, निदान देवाला जाताना तरी. ती म्हणाली, तुला काय जातंय सांगायला, इथं मला त्रास होतोय. मग तिनं परकर पोलकं घातलं आणि ओढणी घेऊन निघाली. आज श्रावणातला पहिला सोमवार. बायका खाली थांबल्या होत्या मंदिराच्या, दर्शन घ्यायला आल्या होत्या, पण दौलतची माणसं त्यांना जाऊ देत नव्हती. विचारलं तर म्हणायची, आत पूजा सुरू आहे दौलतची. आणि मंदिरात चप्पल घालून शशी गेला. दौलत म्हणाला, अहो हे मंदिर आहे की. शशी त्याच्या धीर गंभीर आवाजात म्हणाला, तुला काय करायचं, कामाशी काम ठेव. मंदिरात एक दगड आणि बाहेरही दगड. त्याला सगळं कळतं असं म्हणतात ना, मग हेही कळत असेलच की. आणि वाईट काम करायचं तर त्याच्यासमोर होऊ दे, त्याच्यापासून कशाला काय लपवायचं. पूर्ण रक्कम आहे ना? शशीचा बोलण्याचा अंदाज दौलतला भारी पडत होता आणि तो म्हणाला, हो हो पूर्ण रक्कम आहे. आणि मग देवघेव झाली आणि मंदिराच्या मागच्या बाजूने दौलत निघून गेला आणि शशी तिथून नदीचं सौंदर्य बघत होता. त्याची माणसं गाडीजवळ पाठवली. मी थांबतो थोडा वेळ असं म्हणाला. त्यानं देवाकडे बघितलं सुद्धा नाही. मग चंद्रा तिथं आली आणि म्हणाली, काय झालं, का थांबलाय? इतर बायका म्हणाल्या, दौलतची माणसं म्हणाली की त्याची खास पूजा आहे. चंद्रा म्हणाली, त्याच्या बापाचा देव आहे का? खास पूजा कर म्हणावं घरी, नाहीतर जा कैलास पर्वतात. चला ग. तशा बाया म्हणाल्या, नको बाई, आम्ही थांबतो, तूच जा, त्याच्याशी पंगा नको घ्यायला, त्याचं झाल्यावर आम्ही जातो. चंद्रा म्हणाली, मरा तिकडं, मी जाते. आणि ती वर निघाली मंदिराच्या पायऱ्या चढून आणि शशी खाली निघाला. ती देवाकडे पाठ करून एक एक पायरी उतरत होता आणि ती देवाला भेटण्याच्या ओढीनं एक एक पायरी खूप खुश होत चढत होती. मग दोघे निम्म अंतर करून पार आले. तेही एकाच पायरीवर आले, पण एकमेकांकडे बघितलं पण नाही. मग ती एक पायरी चढून गेली, तो एक पायरी उतरून खाली आला. मंद मंद वारा वाहत होता आणि तिच्या ओढणीची झालर त्याच्या हातातल्या नागकड्यात अडकली आणि ती पुढं चालू लागली. तसा शशीला हिसका बसला आणि तो आपोआप मागे वळला आणि ती पुढं पळत होती आणि तो मागं मागं. पण तिला याचं भान नव्हतं की कोणीतरी आपल्या मागे मागे येत आहे. मग तिनं घंटा वाजवली आणि ती मंदिराभोवती 7 प्रदक्षिणा घालत होती आणि तो मागं मागं चालत होता. आणि ती जिथे जिथे जाईल तिथे तिथे तो मंत्रमुग्ध अवस्थेत तिच्या मागं फिरत होता आणि तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे एकटक बघत होता.
तर आता चंद्रा आणि शशीची ही होती पहिली भेट आणि पुढची कहाणी खूप इंटरेस्टिंग असणार आहे. Thank you so much.